नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बुबनाळ ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार, कचऱ्याचे रस्त्यावर ढीग, दुर्गंधीमुळे नागरिक हैराण. बुबनाळ गावात सध्या ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. गावात कचरा व्यवस्थापनाचा पूर्णतः अभाव असून नागरिकांना त्यांच्या आरोग्याशी खेळ केला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. गावात घंटागाडीची सुविधा उपलब्ध नसल्याने घरगुती कचरा थेट रस्त्यावर फेकला जात आहे. परिणामी संपूर्ण गावात दुर्गंधी पसरली असून नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. यामुळे परिसरात साथीचे आजार, विशेषतः कावीळ डोके वर काढत असून आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. सध्या कावीळसारख्या आजारांची साथ वाढत असतानाच स्वच्छतेकडे प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. गावातील सरपंच व इतर ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस पावले उचलण्यात आलेली नाहीत. ग्रामस्थांच्या मते स्वच्छता ही प्राथमिक गरज असून ती न केल्यास रोगराईला आमंत्रण मिळते, परंतु स्थानिक प्रशासन गांभीर्याने बाबीकडे पाहत नाही. गावात लवकरात लवकर नियमित घंटागाडीची सोय करणं, कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करणं व स्वच्छतेसाठी विशेष मोहीम राबवणं अत्यावश्यक झालं आहे. अन्यथा येत्या काळात संपूर्ण गाव आजारांच्या विळख्यात सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. हिरकणी न्यूजकरिता शिरोळ तालुका प्रतिनिधी आतिक पटेल.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.